तसं जर बघितलं तर 2020 साली जेव्हा कोविड काळ सुरू झाला, 2019च्या डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये महाविकास आघाडीचं सरकार बनलेलं, तेव्हा एक गतिरोधक सगळ्यात मोठा नुसतं महाराष्ट्राला नाही, नुसतं देशाला नाही, तर जगाला होता कोविडचा काळ. पण टोपे साहेबांबद्दल खास करून बोलायचं झालं तर एक महत्त्वाची गोष्ट आहे की जरी एवढे वर्ष वेगळ्या राजकीय पक्षात काम केलं असलं तरी असं कुठेही आत्तापर्यंत जाणू नाही दिलं की वेगळ्या राजकीय पक्षात काम करत, स्वतःहून झोकून देणं ह्या कामात. ते मी टोपे साहेबांचं एक बघितलं की मन मोकळेपणाने काम करणं, कुठेही इगो न मध्ये आणता येऊ देणं. आणि तिसरं म्हणजे उद्धव साहेबांसोबत जो त्यांचा सकाळी आणि संध्याकाळी फोन कॉल असायचा, तसा माझा देखील अनेक वेळा दिवसातून त्यांच्याशी बोलणं असायचं. आणि अक्षरशः नुसतं मंत्री म्हणून नाही तर नागरिक म्हणून त्यांनी विचार केला. आत्ता आम्ही सगळे जेव्हा विरोधी पक्षात पण बसलोय तेव्हा जेव्हा टोपे साहेब आरोग्य खात्यावर बोलतात असं वाटतं की जणू काही मंत्रीच अभ्यास करून बोलतोय आणि समोरून प्रश्न विचारण्याच्या ऐवजी उत्तर हे येतं टोपे साहेबांकडून, एवढा त्यांचा अभ्यास खोलावर होता. जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा आपण नुसतं स्वतःसाठी नाही तर आपल्या राज्यासाठी, आपल्या देशासाठी, माणुसकीसाठी आणि माणसांसाठी काम करतो. ती सामाजिक बांधिलकी ठेवून काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे Rajesh Tope जी आहेत.